Hi friends, welcome back to Trendy Fashionista. काठपदर सिल्कची असो, फॅन्सी डिझायनर असो किंवा पार्टीवेअर, एखादी काळ्या रंगाची साडी अनेकीकडे असते. या काळ्या रंगाच्या साडीवर काळ्या रंगाचा रनिंग ब्लाऊज न घालता आपण वेगळा लुक करण्यासाठी कोणत्या रंगाचे ब्लाऊज घालू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, काळ्या रंगाच्या साडीसोबत पांढऱ्या रंगाचे ब्लाऊज. काळ्या रंगाच्या साडीवर कॉन्ट्रास्ट म्हणून पांढऱ्या रंगाचे ब्लाऊज खूपच उठावदार आणि आकर्षक दिसते. हे एक पारंपरिक आणि एव्हरग्रीन कॉम्बिनेशन आहे. नंबर दोन, काळ्या साडीवर गुलाबी रंगाचे ब्लाऊज. काळ्या साडीवर गुलाबी रंगाचे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मॅच करून घातल्यावर ब्राईट आणि मॉडर्न लुक मिळतो. जर तुमची सिंपल काळी साडी असेल ना, तर सिंपल साडीतील लुक इन्हान्स करण्यासाठी तुम्ही पिंक कलरचा ब्लाऊज नक्की ट्राय करा. नंबर तीन, काळ्या साडीवर पिवळ्या रंगाचा ब्लाऊज. हल्ली बऱ्याच जणी नेहमीपेक्षा वेगळ्या लुकसाठी काळ्या साडीवर पिवळ्या रंगाचे ब्लाऊज घातलेले पाहायला मिळतात आणि हे कॉम्बिनेशन क्लासिकही दिसते. नंबर चार, काळ्या साडीवर लाल रंगाचा ब्लाऊज. काळ्या रंगाच्या साडीसोबत लाल रंगाचा ब्लाऊज हे तर एव्हरग्रीन कॉम्बिनेशन आहे. काळा आणि लाल हे दोन्ही रंग ब्राईट असल्यामुळे याचे कॉम्बिनेशन खूपच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसते. नंबर पाच, काळ्या साडीवर हिरव्या रंगाचा ब्लाऊज. काळ्या साडीसोबत कॉन्ट्रास्ट मॅच म्हणून तुम्ही कोणत्याही शेडचा ग्रीन कलरचा ब्लाऊज घालू शकता. Parrot green, olive green, dark green हे कॉम्बिनेशन पारंपरिक आणि उठावदार दिसते. नंबर सहा, काळ्या साडीवर मल्टी कलरचा ब्लाऊज. मल्टी कलर ब्लाऊज हे जवळजवळ सर्व साड्यावर छान दिसतात. प्लेन मिनिमम वर्कच्या साडीवर हे ब्लाऊज स्टाईल केल्यास परफेक्ट आणि स्टायलिश लुक मिळतो. नंबर सात, काळ्या साडीवर गोल्डन ब्लाऊज. गोल्डन ब्लाऊजमध्येही वेगवेगळे शेड्स असतात. Proper gold, Chanderi gold, rose gold, white gold, metallic gold अशा कोणत्याही शेडचा गोल्डन ब्लाऊज काळ्या साडीसोबत स्टाईल करू शकता. तो छानच दिसणार आहे. नंबर आठ, काळ्या साडीवर ग्रे रंगाचा ब्लाऊज. सटल आणि कूल लुकसाठी तुम्ही काळ्या साडीसोबत ग्रे रंगाचा ब्लाऊजही स्टाईल करू शकता. नंबर नऊ, काळ्या साडीवर मरून रंगाचा ब्लाऊज. काळ्या साडीसोबत मरून रंगाचा ब्लाऊज खूपच एलिगंट आणि क्लासी दिसतो. सध्या बऱ्याच डिझायनर साड्यामध्ये हे कॉम्बिनेशन पाहायला मिळते. नंबर दहा, काळ्या साडीवर नारंगी रंगाचा ब्लाऊज. काळ्या साडीसोबत तुम्ही नारंगी रंगाचा ब्लाऊजही स्टाईल करू शकता. बऱ्याच कॉटन लिनन साड्यांमध्ये हे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन पाहायला मिळते. ऑर्गॅन्झा, नेट अशा फॅन्सी साड्यांमध्येही हे कॉम्बिनेशन ब्युटिफुल दिसते. तर मैत्रिणींनो, पार्टी फंक्शन्समध्ये हे तुम्ही कॉम्बिनेशन ट्राय करू शकता. तसेच मकर संक्रांती ही आता जवळ आली आहे. मकर संक्रांतीला तुम्ही असे लेटेस्ट कॉम्बिनेशन ट्राय करा, खूप अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.